श्री swamisamarth. Hindu धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात चंपाषष्ठीनंतर दत्त जयंतीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशिरा नक्षत्रावर दत्ताचा जन्म झाला, म्हणून हा दिवस दत्तजयंती म्हणून साजरा केला जातो. या महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार असणाऱ्या दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. यंदा दत्त जयंती ही चौदा डिसेंबरला शनिवारी असणार आहे. ही जयंती सकाळी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपेल. उदयतिथीनुसार दत्त जयंती आपल्याला चौदा डिसेंबरला साजरी करायची आहे, पण या दिवशी उपाय व सेवा आपण चौदा व पंधरा डिसेंबरला दोन्ही दिवशी करू शकतो, कारण की पौर्णिमा तिथी ही पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपत आहे. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट तर येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचं देखील आपल्याला पाहिजे तसं फळ हे मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे व कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. दत्तात्रय हा शब्द दत्त व अत्रे या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. दत्ताचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्त आहोत आणि आत्म्याचे आहोत अशी अनुभूती ज्याला आहे असा तो, आणि अत्रेय म्हणजे अत्रेय ऋषींचा मुलगा दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो. दत्त जयंतीला सात दिवसाचे गुरुचरित्राचे पारायण देखील केले जाते. याला गुरुचरित्र सप्ताह देखील म्हणतात. आता आपणही स्वामी चरित्र सारामृत पठण करत असो किंवा गुरुचरित्र पारायण करत असो, आपण या दिवशी काही सेवा या जरूर करायच्या आहेत. आता दत्त जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरी पण चालेल. या दिवशी सकाळी उठल्यानंतर प्रथम आपण आपले दोन हात जोडायचे आहेत आणि आपण श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे.
त्यानंतर दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहेत. आता या दिवशी आपल्या घरामध्ये स्वच्छताही ठेवायची आहे, कुठेही केर कचरा पण ठेवायचा नाही. या दिवशी शक्यतो तुम्ही पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. फक्त आपण काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे, कारण की जेव्हा पण आपण एखाद्या शुभ कार्य करत असतो तेव्हा आपण काळा रंग वर्ज्य करत असतो. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही अगदी चौदा डिसेंबरला करू शकता किंवा चौदा डिसेंबरला तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही पंधरा डिसेंबरला केला तरी पण चालेल. फक्त आपण जो काही उपाय करत आहोत त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही, मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, कारण की भरपूर वेळा आपण उपाय करतो, आपल्या मनातल्या गोष्टी एकमेकांना सांगत असतो. आपण चांगले आहोत म्हणून आपल्याला समोरची व्यक्ती देखील चांगलाच वाटत असतो, पण त्या व्यक्तीच्या मनामध्ये असणारा नकारात्मक भाव देखील आपल्यावरती प्रभाव करत असतो आणि आपण जो काही उपाय केला तो उपाय देखील सफल ठरत नाही. त्यामुळे अगदी मनापासून आणि श्रद्धेनं कोणाला न सांगता आपण हा उपाय करायचा आहे. तसेच हा उपाय करत असताना आपल्याला मध्ये कुणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आता मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. घरातील अगदी कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल. कोणी दादा, तुमच्या घरातील लहान मुले, आजी आजोबा देखील हा उपाय करू शकता. तर उपाय कोणता आहे हे जाणून घेण्याअगोदर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा swamisamarth लिहायला विसरू नका. आता आपण एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा पाण्याने भरलेला असावा. आता आपल्याला नारळ घेतल्यानंतर आपल्याला लाल कलावाचा दोरा घ्यायचा आहे किंवा एक दोरा तयार करायचा आहे आणि या दोऱ्याला हळदी कुंकू लावायचा आहे किंवा अगदी कलावाचा धागा देखील घेऊ शकता. आता हा धागा घेतल्यानंतर या धाग्याला देखील आपण हळदी कुंकू लावायचा आहे. आता आपल्याला तीन फुलं लागणार आहेत. मग तीन पिवळी फुले घेऊ शकता किंवा तीन गुलाबाची फुले घेतली तरी पण चालेल. आपण जर पिवळी फुले घेणार असाल तर पिवळीच फुले घ्यायची आहेत. मग एक पिवळं फूल किंवा दोन लाल फूल असं करायचं नाही, तर तीन पिवळी फुले तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. झेंडूची किंवा शेवंतीची घेतली तरी पण चालेल. आता तीन अगरबत्ती देखील घ्यायची आहे. अगरबत्ती ही ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहे. अगरबत्ती आपण घेऊन आपल्याला जवळपास असणाऱ्या स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये जायचं आहे किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथं गेला तरी पण चालेल. आता मंदिराच्या बाहेर उंबराचं झाड म्हणजेच औदुंबराचं वृक्ष हे असतात. आता आपल्याला तिथं अगोदर या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. तर सर्वात प्रथम औदुंबर वृक्षाजवळ आपण थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे. पाणी घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन तीन थेंब गंगाजल टाकावं. त्यानंतर हे पाणी आपण औदुंबर वृक्षाजवळ अर्पण करायचं आहे.
तसेच औदुंबर वृक्ष जवळ आपण एक दिवा देखील लावायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील लावू शकता. तसेच औदुंबर वृक्षाखाली मुंग्या देखील असतात, त्यांना आपण या दिवशी पिठी साखर ही थोडीशी टाकायची आहे किंवा साखर टाकली तरी पण चालेल. यामुळे दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. साक्षात दत्त निवास म्हणून औदुंबराची ख्याती आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण या वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. तसेच प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन जो व्यक्ती भक्तिभावाने करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने मन शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घालल्याने अपत्य प्राप्त होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होते. आता आपण पाणी अर्पण केल्यानंतर नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि जो लाल कलावाचा धागा आपण घेतला होता तो धागा आपल्याला या नारळाला तीन वेळा गुंडाळायचा आहे. तसेच त्यावर आपण खडी साखर ठेवायची आहे आणि तीन पिवळ्या रंगाची फुले आपण त्यावरती ठेवायची आहेत. आता आपण औदुंबर झाडाला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे आणि प्रदक्षिणा करत असताना आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आपण हा मंत्र जोपर्यंत आपण वृक्षाला सात प्रदक्षिणा करत आहोत तोपर्यंत आपण हा मंत्र म्हणायचा आहे. आता आपण औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा करत असताना मध्ये कोणासोबतही बोलायचं नाही, आपण फक्त मंत्र जप करत राहायचं. आता मंत्र जप करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आपण औदुंबर वृक्षाजवळ सांगायची आहे. कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो स्थिर राहत नाही, मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही किंवा मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, जे काही ते मनापासून आणि श्रद्धेने औदुंबर वृक्षाजवळ सांगायचं आहे. आता त्यानंतर हा नारळ, खडीसाखर आणि तीन फुले घेऊन आपण जवळ असणाऱ्या स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये तुम्ही जायचं आहे. आता औदुंबर शेतामध्ये असेल तर तिथे हे सेवा करून तुम्ही स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये गेला तरी पण चालेल. आता तिथे गेल्यानंतर स्वामींच्या चरणाजवळ आपण हा नारळ ठेवायचा आहे. पण त्या अगोदर हा नारळ आपण आपल्या दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे. आपण आपले डोळे बंद करायचे आहेत आणि आपली जी इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे, जी तुम्ही औदुंबर वृक्षाजवळ सांगितली होती तीच इच्छा तुम्ही स्वामी महाराजांना परत सांगायची आहे. तसेच आई मला या गोष्टीची गरज आहे किंवा अगदी मनापासून आणि तळमळीने आपण जसे आपल्या आईकडे हट्टाने एखादी गोष्ट मागत असतो तशाच पद्धतीने तुम्ही स्वामी महाराजांकडे, स्वामी आईकडे आपली इच्छा, मनोकामना या मनापासून आणि श्रद्धेने, तळमळीने सांगायच्या आहेत. त्यानंतर आपण आपली इच्छा सांगून झाल्यानंतर हा नारळ, खडीसाखर आपण तिथे स्वामी महाराजांच्या चरणाजवळ ठेवायचा आहे. आपण तिथे ठेवल्यानंतर थोडा वेळ स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये देखील बसावं. आपण श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा आपल्याला जेवढ्या वेळात जप होईल तेवढा वेळात जप आपण आवर्जून करा. तसेच आता हा उपाय केल्यानंतर आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. आपण मध्ये कुठेही थांबायचं नाही. आपण मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. तसेच आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा देखील या दिवशी एकशे आठ वेळा जप करू शकता. यामुळे देखील दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्याला मिळतो. हा उपाय करताना मनामध्ये क श्रद्धा, भक्तिभाव हा असायलाच हवा, तरच त्याचे फळ हे आपल्याला मिळत असते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.